नमस्कार. एक गझल पुन्हा एकदा आपल्या सेवेत, एक अनुभव आपल्या सेवेत. तर पहा, मक्ता असा आहे. चेहरे पाहून दिली जाते दाद वेळोवेळी, चेहरे पाहून दिली जाते दाद वेळोवेळी, कलेचीही पाहिली जाते जात वेळोवेळी. काय? चेहरे पाहून दिली जाते दाद वेळोवेळी, कलेचीही पाहिली जाते जात वेळोवेळी. आणि मुके बहिरे हातविहीन श्रोते समीक्षक आणि मुके बहिरे हातविहीन सो श्रोते समीक्षक आणि तरी म्हणतोच मी कविता जोरात वेळोवेळी. काय? तरी म्हणतोच मी कविता जोरात वेळोवेळी. मी म्हणालो कविते आपण आत घराच्या राहू, मी म्हणालो मी म्हणालो कविते आपण आत घराच्या राहू, बाहेर नेऊन तीच करते घात वेळोवेळी. मी म्हणालो कविते आपण आत घराच्या राहू, बाहेर नेऊन तीच करते घात वेळोवेळी. आणि दार उघडे म्हणून का ठरे कर्ण इथे कोणी, दार उघडे म्हणून का ठरे इथे कर्ण कोणी, उगा थांबतो बघ भिकारी दारात वेळोवेळी. उगा थांबतो बघ भिकारी दारात वेळोवेळी. साहित्यही सोसत आहे झळा व्यवस्थेच्या, साहित्यही सोसत आहे झळा व्यवस्थेच्या, काढतात कोणी धिंड अन वरात वेळोवेळी. साहित्यही सोसत आहे झळा व्यवस्थेच्या, काढतात धिंड कोणी अन वरात वेळोवेळी. नटून थटून ती असते व्याकुळ क्षणांच्यासाठी, नटून थटून ती असते व्याकुळ क्षणांच्यासाठी, नेमकी तिला फसवून जाते रात वेळोवेळी. नटून थटून ती असते व्याकुळ क्षणांच्यासाठी, नेमकी तिला फसवून जाते रात वेळोवेळी. आणि ती दाबते हुंदका आता पाहून माणसाला, ती दाबते हुंदका आता पाहून माणसाला, अश्रूंची केली जाहिरात त्यांनी वेळोवेळी. ती दाबते हुंदका आता पाहून माणसाला, अश्रूंची त्यांनी केली जाहिरात वेळोवेळी. अश्रूंची केली त्यांनी जाहिरात वेळोवेळी. जरी वाकतोच तरी भरडतो या कलेच्या पायी, जरी वाकतो तरी भरडतोच या कलेच्या पायी. काय? जरी वाकतो तरी भरडतोच या कलेच्या पायी, लिहिण्याची मी अशीच भरतो जकात वेळोवेळी. लिहिण्याची मी अशीच भरतो जकात वेळोवेळी. आणि तुला जर ठाऊक आहेच कर्म तुझे केलेले, तुला जर ठाऊक आहेच कर्म तुझे केलेले, का पाहतेस असे पुन्हा आरशात वेळोवेळी. तुला जर ठाऊक आहेच कर्म तुझे केलेले, का पाहतेस असे पुन्हा आरशात वेळोवेळी. चेहरे पाहून दिली जाते दाद वेळोवेळी, कलेचीही पाहिली जाते जात वेळोवेळी, जात वेळोवेळी. धन्यवाद.